मित्रांनो नमस्कार, मी के ekapte. मित्रांनो, मुख्यमंत्री कृषि व अन्नप्रक्रिया योजना सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये राबवण्यासाठी सात हजार पाचशे लाख रुपयाच्या कार्यक्रमास महाराष्ट्र शासकीय मान्यता देण्यात आली, असा जी आर शासनाने तीन जून रोजी काढला आहे. तीन जून रोजी म्हणजे आज जवळजवळ एक महिना होत आला आहे असं म्हणायला पण हरकत नाही. काय नेमकं काय आहे ही योजना, याच्यासाठी माझ्या वरच्या आय बटनला क्लिक करून तुम्ही बघू शकता की योजना काय आणि योजना कधी सुरुवात झालेली आहे. तर ही योजना राज्यामध्ये सन हजार दो सन दोन हजार सतरा अठरा या आर्थिक वर्षापासून पुढील पाच वर्षासाठी मुख्यमंत्री कृषी ही शंभर टक्के राज्य पुरस्कृत योजना सुरू करण्यात आली आहे. म्हणजे दोन हजार सतरापासून सतरा अठरापासून ही योजना सुरुवात केलेली आहे. खूप लोक विचारतात योजना चालू आहे का बंद आहे. बऱ्याच लोकांना माहितीच नसते की नेमकं काय झालेलं आहे. म्हणून ह्या व्हिडिओद्वारे मी त्या आय बटनद्वारे नेमकी योजना काय आहे ही योजने त्या योजनेमध्ये माहिती दिलेली आहे, कोणासाठी आहे, यामध्ये कोल्ड स्टोरेज येतात, त्यामध्ये प्रक्रिया अन्न प्रक्रिया उद्योग हे सगळे येतात महाराष्ट्र शासनाचे. आता ही योजना म्हणजे पूर्ण जी आर वाचत बसून वेळ घालवण्यापेक्षा नेमकं तुम्ही बघत असाल तर इथं लक्षात येईल तुम्हाला की शासन निर्णय सहा सहा दोन हजार अठराच्या शासन निर्णयान्वये राज्यामध्ये अन्न प्रक्रिया योजने योजनेअंतर्गत लघु सूक्ष्म मध्यम उद्योगासाठी म्हणजे एम एस एम ई उद्योगासाठी याची मर्यादा आहे. म्हणजे जे एम एस एम ईत आहे त्यांच्यासाठी ही योजना आहे. आणि ही योजना राज्यामध्ये सदर योजना दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षापासून पुढील पाच वर्षाकरिता म्हणजे सन दोन हजार सव्वीस सत्तावीस या आर्थिक वर्षाअखेरपर्यंत चालू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. पहिलं प्रश्नाचं उत्तर जी लोक मला फोनवर विचारतात किंवा मेसेज करतात, कॉमेंट करतात की योजना चालू आहे का, तर ही दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत चालू राहणारी योजना आहे. आणि यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीससाठी म्हणजे या योजनेमध्ये पैसे सबसिडी आहे तीस टक्के, म्हणजे कॅपिटल कॉस्टच्या तीस टक्के जी काही प्रक्रिया उद्योगासाठी, अन्न प्रक्रिया उद्योगासाठी, कोल्ड स्टोरेजसाठी जे जे त्यांनी परवानग्या दिल्या आहेत ते वरच्या आय बटनला क्लिक करून त्या व्हिडिओमध्ये डिटेल जी आर मी तीच समजून सांगितलेलं आहे की जी आरमध्ये जी आर पूर्ण समजून सांगितलेलं आहे की कोणते कोणते उद्योग यामध्ये पात्र होतात. तर त्या सगळ्या उद्योगासाठी म्हणून दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पंच्याहत्तर लक्ष म्हणजे पंच्याहत्तर कोटी रुपये हे शासनाने आता तरतूद केली आहे.
चोवीस पंचवीससाठी. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे योजना पहिली गोष्ट चालू आहे आणि याच्यासाठी शासनाने पंच्याहत्तर कोटीची तरतूद केली आहे. आणि तुम्ही बघा की संदर्भित शासन निर्णय जो आहे तो त्या अनुषंगाने योजना सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये राबविण्याकरता मार्गदर्शक सूचना कृषी आयुक्तालय स्तरावरून निर्गमित कराव्यात. म्हणजे ही योजना कोण राबवतो, तर ही योजना कृषी खातं राबवतं, कृषी आयुक्तालय राबवतं. हा दुसरा मुद्दा. मला बरेच लोक विचारतात की या योजनेसाठी कोणाकडे जायचं, कोणाला भेटायचं, तर ही योजना कृषी खात्यामार्फत राबवली जाते, म्हणून कृषीकडे यासाठी आपल्याला अप्रोच करायचा आहे. जसं मी आत्ता बोलताना सांगितलं तसं यामध्ये तीस टक्के पन्नास लाखापर्यंत सबसिडी दिली जाते आणि याची सगळी तरतूद यामध्ये आहे. तर अशा प्रकारचा या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीससाठी ही योजना चालू आहे आणि ही सदर योजनेसाठी उपलब्ध होणारा अर्थसंकल्पीय निधी पुढचा जो काही आहे त्याच्याप्रमाणे आहे. आणि वरच्या आय बटनला क्लिक करून ही कंप्लीट योजना तुम्ही समजून घेऊ शकता आणि तुमचे काही गोष्टी असतील तर तुम्ही कॉमेंट करू शकता. तुम्ही बघा, हे महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य विभाग यांचा जी आर आहे, म्हणजे या खात्यामार्फत ही योजना राबवली जाते, मुख्यमंत्री कृषी व अन्न प्रक्रिया योजना. तर मित्रांनो, नक्की तो हाही व्हिडिओतनंही समजून घेत घ्या की ही योजना चालू आहे आणि आय बटनला वरच्या क्लिक करून कंप्लीट योजना जी आहे ती समजून घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.